मिरा भाईंदर vasai virar पोलीस आयुक्तालयातील गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने एकवीस वर्षांपासून फरार असलेल्या खुनी आणि बलात्काराच्या गुन्ह्यातील आरोपीला अखेर अटक केली. आरोपी साजिद उर्फ परवेज आशिक अली शेख, वयवर्षे पंचावन्न, राहणार धारावी, मुंबई याने दोन हजार चार साली आपल्या सावत्र मुलीवर बलात्कार केला आणि नंतर तिच्या आईलाही ठार मारले. वीस मे दोन हजार चार रोजी virar पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे एक ऑब्लिक दोन हजार चार भारतीय दंड संविधान कलम तीनशे दोन, तीनशे शहात्तर आणि पाचशे चार अन्वये नोंद करण्यात आला होता. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार तिच्या सावत्र पित्याने तिच्याशी जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवले होते, ज्यामुळे ती गरोदर राहिली होती. याची माहिती तिच्या आईला मिळताच तिने आरोपीला जाब विचारला. याचा राग मनात धरून साजिद अली शेख याने तिला बेदम मारहाण करून जमिनीवर आपटून तिचा खून केला. त्या घटनेनंतर साजिद अली शेख फरार झाला होता. तब्बल एकवीस वर्षे स्वतःची ओळख लपवत तो परवेज अशिक अली या नावाने धारावीत राहत होता. पोलीस तपासात तो कुठेही सापडत नव्हता. गुन्हे शाखा दोनच्या युनिटने तांत्रिक माहिती आणि गोपनीय बातम्यांच्या आधारे साजिद याचा ठाव ठिकाणा शोधून काढला. धारावी जामा मस्जिद जवळ चमडा बाजार येथे तो वास्तव्य करत असल्याचे निष्पन्न झाल्यानंतर गुन्हे शाखा दोनच्या युनिटने सापळा रचून त्याला अटक केली. सध्या आरोपीला पुढील कारवाईसाठी virar पोलीस ठाण्यात हजर करण्यात आलं असून अधिक तपास सुरू असल्याची माहिती गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकानं वरिष्ठ पोलीस निरीक्षक समीर अहिरराव यांनी दिली.